आज आपण आपल्या शाळेमध्ये लोकशाहीर साहित्य सम्राट अण्णा भाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यासाठी उपस्थित आहोत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले शाळेतील माझे सहकारी शिक्षक बंधू आणि भगिनी आणि उपस्थित असलेलं बालगोपाळ विद्यार्थी मित्र परिवार, आज आपण अण्णा भाऊ साठे यांची जयंती साजरी करत आहोत. शाळे शालेय जीवनामध्ये आपण अनेक महापुरुषांच्या विचारधारा ऐकत त्यांची जयंती आणि पुण्यतिथी हा उत्सव आपण शाळेमध्ये दरवर्षी साजरा करत असतो. त्यामागचा आपला उद्देश असा असतो की ज्या महामानवाची, ज्या महापुरुषाची आपण आज ज्यांच्या प्रतिमेचं पूजन केलं, ज्यांच्या प्रतिमेला आपण आज पुष्पगुच्छ अर्पण केला, त्या त्या महापुरुषांची विचारधारा आपल्यापर्यंत पोहोचावी आणि आपण जिथं शिकत आहोत, जिथं आपला जन्म झालेला आहे आहे त्या परिस्थितीचा स्वीकार करून आपण आपल्या आयुष्यामध्ये कसं मोठं व्हावं आणि आपल्या मृत्यूपश्चात आपल्या कार्याच्या रूपानं आपण जिवंत राहावं, हा जयंती आणि पुण्यतिथीचा उद्देश असतो. आणि त्या जयंती आणि पुण्यतिथीच्या निमित्तानं आपल्या शाळेतील सर्व शिक्षक, तुम्ही जे काही विद्यार्थी भाषण करतात त्यांच्या भाषणातून आणि मी सुद्धा तुमच्या सोबत नेहमी बोलत राहतो, तर ह्या सर्वांच्या बोलण्यातून आपण महापुरुषांच्या कार्याची ओळख करून घेत असतो. आणि मग कळत नकळत ते जे काही बीज संस्कार आहेत, संस्काराच्या त्या बिया आहेत, त्या आपल्या मनामध्ये रुजतात. आणि मग त्या महापुरुषाच्या वेळेला तशी परिस्थिती होती, मग त्यांच्या परिस्थितीशी आणि आपल्या परिस्थितीशी तुलना करत त्यांना जर इतकं मोठं यश मिळालं, ते जर मानवतेच्या सेवेचे पाईक होऊ ठरले, तर मग आपण सुद्धा तसं का बनू नये, हा एक विचार आपल्या डोक्यामध्ये येतो. आणि तो डोक्यात विचार पेरण्यासाठीच ही जयंती आणि पुण्यतिथी असते. आज ज्या महापुरुषाची, ज्या महामानवाची जयंती आपण साजरी करत आहोत, ज्यांचा फोटो तुम्ही पाहत आहात, ज्यांच्या प्रतिमेकडे तुमचं लक्ष आहे, ते आहेत लोकशाहीर साहित्य सम्राट अण्णा भाऊ साठे. आपण बघतो की इतिहासामध्ये अनेक महापुरुषांना एखादी उपमा देऊन, एखादं कायमस्वरूपीचं नाव देऊन त्याची ओळख असते. जसं गांधीजी म्हटलं की महात्मा गांधी, ज्योतिराव फुले म्हटलं की महात्मा ज्योतिराव फुले, असे आपल्याला इतिहासामध्ये अनेक दाखले आहेत की ज्यांच्या नावाच्या अगोदर एक शब्दाची ओळख असते. बाबासाहेब आंबेडकर म्हटलं की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर ह्या विशेषणामुळं काय होतं की त्या लोकांनी केलेलं विशेष कार्य इतर चार चौघापेक्षा काहीतरी एक वेगळं उंच धाटणीचं आणि कायमस्वरूपी टिकून राहणारे जे काही कार्य आहे असं कार्य त्या लोकांनी केलेलं आहे. त्या कार्याची आपल्याला ओळख करून घ्यायची असते. आज ज्या महामानवाला तुम्ही ज्यांच्या प्रतिमेकडे पाहतात, ज्यांच्या प्रतिमेचं आपण पूजन केलेलं आहे, असे अण्णाभाऊ साठे यांचा जन्म समाजामधल्या त्यावेळेच्या अतिशय म्हणजे ज्यांना शिक्षणाच्या फारशा संधी नाही, ज्या काळामध्ये जातीभेद हा उच्च कोटीला पोहोचलेला आहे, अशा काळामध्ये मातंग समाजामध्ये त्यांचा जन्म झाला. आज आपण पाहतो की आपली शाळा सरकारी आहे आणि सरकारी शाळेमध्ये सर्व जाती धर्माची लोकं एका छताखाली शिकतात. आज आपल्या चटईवर बसलेली मुलं ही वेगवेगळ्या जातीतून एकत्र आलेली आहेत. वेगवेगळ्या झाडांची फुलं एकत्र केल्यानंतर त्यांचा हार एकच बनतो. ते आपल्याकडं मॅडम दररोज एक प्रार्थना घेत असतात की नाही, त्याच्यामध्ये आहे ना ते चंपा चमेली, वेगवेगळ्या फुलांची नावं घेऊन, आणि मग काय होतं की शेवटी त्या एका हारामध्ये गुंफल्यानंतर हार तो एक आहे, म्हणजे त्यांच्या सगळ्याचा हार एक बनतो. तसं वेगवेगळ्या जातीसुद्धा एकत्र आल्यानंतर एकच मानवता बनते. पण हे झालं आजच्या काळामध्ये, पण जुन्या काळामध्ये असं नव्हतं. तुम्हाला शिक्षणाची फुकट संधी आहे, तुमच्यासाठी गणवेश आहेत, तुम्हाला शिक्षण देण्यासाठी शिक्षक म्हणून सरकारनं आमची योजना तुमच्यासाठी केली आहे, आम्ही तुमच्यासाठी येतो. तुम्हाला पुस्तकं आहे, तुम्हाला गणवेश आहे आणि सर्व जाती धर्मासाठी आहे. जुन्या काळामध्ये तसं नव्हतं. महार मांग चांभार असं जर समजा अस्पृश्य जातीमधलं जर लेकरू असेल तर त्या लेकराला उच्च जातीचे जे काही त्यावेळेचे गुरुजी असायचे ते जवळून स्पर्शसुद्धा करायचे नाहीत. त्यावेळेला ज्या विद्यार्थ्याला जर कधी शिक्षा करायचं काम पडलं तर लांबून छडी फेकून मारली जायची. आणि अण्णाभाऊ साठे हे फक्त दीडच दिवस शाळेमध्ये जाऊ शकले, कारण त्यावेळेला शाळेची परिस्थितीच अशी होती की मागासवर्गीय मुलांना काय असा फारसा न्याय त्यावेळेला शाळेमध्ये नव्हता. परंतु ते पुस्तकी शिकले नाही.
परंतु ते आयुष्य शिकले. आयुष्याचं त्यांनी सगळ्या माणसांचा बारकाईने अभ्यास केला. गावामध्ये ज्या ज्या स्वभावाचे लोक असतात त्या त्या स्वभावाचे लोक त्यांनी पाहिले. बघा, मी विद्यार्थी मित्रासाठी याच्यासाठी सांगतोय सगळं. अण्णाभाऊ साठे किती दिवस शाळेमध्ये गेले? फक्त दीड दिवस, म्हणजे एक दिवस पूर्ण दिवसभर बसले, पण गुरुजीचं काय त्यांच्याकडे दिवसभरात लक्ष गेलं नाही. आणि दुसऱ्या दिवशी मात्र ते दुपारपर्यंत शाळेमध्ये बसलेले होते. अघोरी प्रकारच्या शिक्षेतून त्यांची शाळा संपली, त्यांनी ती शाळा सोडली. नंतर मात्र त्यांनी आयुष्य वाचलं. मग गिरणी कामगार असतील, स्त्रियांचे प्रश्न त्यांनी वाचले, स्त्रियांच्या समस्या त्यांनी वाचल्या, स्त्रियांच्या त्यांनी समस्या लिहिल्या. त्यावेळेचे अनेक लेखक असे आहेत की ज्यांनी स्त्रियांचं सौंदर्य लिहिण्यामध्ये धन्यता मानली. म्हणजे एखाद्या स्त्रीचे केस किती सुंदर असतील ते लिहिलं, चेहरा किती सुंदर आहे ते लिहिलं. परंतु अण्णाभाऊ साठे यांनी मात्र स्त्रीचं दुःख लिहिलं, स्त्रीची वेदना लिहिली, स्त्रीचा संघर्ष लिहिला. आणि मागास जातीतली जरी स्त्री असेल, भटकी जरी स्त्री असेल, तर त्या भटक्या स्त्रीचा संघर्ष, जीवनमूल्य आणि संस्कार मूल्य हे त्यांनी त्यांच्या प्रत्येक पुस्तकामध्ये उभा केलेले आहे. आता मी तुमच्यासाठी दाखवायला एक गोष्ट आणलेली आहे. हा फोटो कोणाचा आहे? कोणाचा फोटो आहे हा?
अण्णाभाऊ साठे.
अण्णाभाऊ साठे यांचा फोटो आहे का नाही? पाठीमागचा एक फोटो बघितला का तुम्ही? त्यांच्या हातामध्ये पुस्तक आहे, दिसतंय का नाही पुस्तक तुम्हाला? हे अण्णाभाऊ साठे किती दिवस शाळेमध्ये गेले? दीड दिवस शाळेत गेले. परंतु त्यांनी आपल्या भोवताली जेवढे माणसं आहेत, इतिहास आहे, समाज आहे, स्त्रिया आहेत, गारुडी आहेत, सापाचा खेळ करणारे लोक असतात ना गारुडी, माकडाचा खेळ करणारे, अस्वलाचा खेळ करणारे, त्याच्यानंतर जे काही वैदू समाज आहे भविष्य बघणारा, जे काही लोक झाडावर बसून म्हणजे भटकंती करणारे आहेत, पांगुळ म्हणून ओरडणारे ते लोक असतील, गावगाड्यामध्ये राहणारे मांग, महार, चांभार, रामोशी, मराठा, धनगर, माळी, गोसावी अशा सगळ्या समाजाचं प्रतिनिधित्व करत असताना त्या त्या समाजाच्या समस्या, त्या त्या समाजामध्ये आढळणारे माणसाच्या स्वभावाचे नमुने हे सर्व त्यांनी अशा प्रकारच्या पुस्तकात लिहिलं. त्यांनी अनेक पुस्तक लिहिले. ह्या पुस्तकावर बरेचसे चित्रपट सुद्धा निघाले, म्हणजे पिक्चर पण निघाले. गिरणी कामगारांचं दुःख त्यांनी पुस्तकातून मांडलं, स्त्रियांचं दुःख सुद्धा त्यांनी पुस्तकातून मांडलं. आणि असं आता हे एकच पुस्तक इथं दिसते तुम्हाला, हे महाराष्ट्र सरकारने एकत्र केले, पण ह्या पुस्तकामध्ये दहा पुस्तकं आहेत. किती पुस्तकं आहेत? दहा पुस्तकं आहेत अण्णाभाऊ साठे यांनी लिहिलेले. असाच हा खंड दुसरा आहे, याच्यात पण दहा पुस्तकं आहेत.
असाच हा खंड तिसरा आहे, याच्यात पण दहा पुस्तकं आहेत. असाच हा खंड चौथा आहे, याच्यात पण दहा पुस्तकं आहेत. अजून एक पाचवा खंड आहे, परंतु तो मी आज आणलेला नाही. त्याच्यामध्ये अनेक प्रकारच्या कथा आहेत. तुम्हाला हे भविष्यामध्ये मोठे झाल्यानंतर वाचायचे. हे पुस्तक जे आहे का, हा खंड तिसरा आहे, हा महाराष्ट्र सरकारने छापलेला आहे. हे एवढं मोठं पुस्तक आहे, पण ह्याची किंमत फक्त साठ रुपये आहे. किती किंमत आहे याची? फक्त साठ रुपये. बाकीच्या पुस्तकाची समजा आहे दोनशे तीनशे रुपये आहेत, कारण हे महाराष्ट्र शासनाने छापलेले नाही, हे एका खाजगी दुसऱ्या प्रकाशकानं छापलेले आहेत. तर याच्यामध्ये अण्णाभाऊ साठेनं लिहिलेले जे काही पुस्तक आहेत ना, ह्या पुस्तकांची आतमध्ये ते पुस्तक आहेत आणि मग त्याच्यामध्ये त्यांनी जे काही लिहिलेले आहेत त्याचं वर्णन तुम्हाला या पुस्तकामधून वाचायला मिळतं. आता एक फक्त एक उदाहरण म्हणून मी सांगतो. एक फकीरा नावाचं पुस्तक आहे, जे म्हणजे जवळपास सगळ्या लोकांना माहिती आहे, ते पुस्तक ह्या पुस्तकात आहे. तर या फकीरामध्ये काय आहे की फकीराची जी शूरकथा आहे, तो इंग्रजासोबत कसा लढला, गावातल्या पण लोकांना त्याला त्याला कशी मदत केली, काही गावातल्या लोकांनी त्याला विरोध पण कसा केला, त्याची जी कथा आहे ती म्हणजे फकीरा. अजून याच्यामध्ये असंच एक चित्रा नावाची एक कथा आहे की चित्रा नावाची एक मुलगी असते, ती दिसायला एकदम चित्रासारखी सुंदर असते, म्हणून तिचं नाव चित्रा ठेवलं जातं. पण त्या चित्राचे वडील लहानपणी वारलेले असतात. मग आई काय करते, म्हणजे आता सासर घरी मला कोणी आधार नाही, म्हणून ती माहेरला जाते, माहेरला राहण्यासाठी. मामा सुरुवातीला बहिणीचं खूप कौतुक करतो, लेकराचं खूप कौतुक करतो. काही दिवस नव्याचे नऊ दिवस संपतात आणि मग तो मामा काय करतो, एक दिवशी आपल्या भाचीलाच मुंबईमध्ये नेऊन विकून टाकतो. म्हणजे अशा प्रकारची कथा आहे. मग त्या चित्राच्या अनुषंगानं महिलांचा काय संघर्ष असतो, मग त्या महिलाला कोणत्या कोणत्या संकटाला तोंड द्यावं लागतं, त्या पुस्तकाची कथा ही चित्रा या पुस्तकामध्ये आहे. आवडी नावाची एक कथा आहे. अशा माकडीचा माळ नावाची एक कथा आहे की जे भटके लोक जे एकत्र येतात, म्हणजे गोसावी असतील, डोंबारीचे खेळ करणारे असतील, वैदू समाजाचे असतील, हे सगळे लोक एकत्र आल्यानंतर त्यांची वसाहत कशी असते, त्यांचे एकमेकासोबतचे व्यवहार कसे असतात, याचं वर्णन त्यांनी या पुस्तकात दिले. तर विद्यार्थ्यांसाठी सांगण्याची गोष्ट एवढीच आहे की जो माणूस फक्त दीड दिवस शाळेमध्ये गेला, त्यांनी एवढी मोठाली पुस्तकं लिहिली आणि ही पुस्तकं आता आपल्याला वाचण्यासाठी आहे. अण्णाभाऊ साठे यांच्यावर सुद्धा खूप साहित्य लिहिलं गेलेलं आहे आणि ते साहित्य सुद्धा आपल्याला अभ्यासाला आहे. ते खूप गरीब घरामध्ये जन्माला आले, कामाला जायचं होतं त्यांना मुंबईला. त्यांचा जन्म सातारा जिल्ह्यातला वाटेगावचा, तर वाटेगावून ते मुंबईला पायी गेले. भविष्यात ते खूप मोठे झाले, विमानानं प्रवास केला. म्हणजे ज्या माणसाला पायी प्रवास करायची भ्रांत होती तो व्यक्ती विमानातून फिरला. म्हणजे जर आपल्याजवळ इच्छा असेल, आपली जर काहीतरी वेगळं करून दाखवण्याची जर धमक असेल तर जग जिंकता येतं. याचं उदाहरण म्हणजे हे लोकशाहीर साहित्य सम्राट अण्णा भाऊ साठे. त्यांना साहित्य सम्राट का म्हटलं जातं?
कारण ते दीडच दिवस शाळेमध्ये गेले तरीसुद्धा त्यांनी इतकं मोठं साहित्य आणि समाजामधल्या प्रत्येक गोष्टीवर त्यांनी लिहिलं, अतिशय त्यांनी बारकाईनं लिहिलं. स्वातंत्र्य लढा लिहिला, महाराष्ट्र हा मुंबईचं स्वतंत्र झाला पाहिजे, स्वतंत्र राज्य झालं पाहिजे, यावर त्यांनी खूप मोठं लिखाण केलं. तमाशा कलावंतावर त्यांनी लिखाण केलं. स्त्रियांचे प्रश्न खूप त्यांनी पोटतिडकीनं मांडले. तर अशा प्रकारे त्यांनी एक मानवतेची खूप मोठी सेवा त्यांनी केलेली आहे. एक संघर्ष आणि नीतिमूल्य हे त्यांनी त्यांच्या पुस्तकामधून मांडलेले आहेत. आणि म्हणून विद्यार्थ्यांनी याच्यातून काय शिकायचं की किती जरी परिस्थिती प्रतिकूल असली तरीसुद्धा ती परिस्थिती आपल्या इच्छाशक्तीच्या बळावर आणि आपण जे काही काम करणार आहोत, आपलं जे काही ध्येय आहे त्या ध्येयाच्या प्रती वाटचाल जर केली तर आपल्याला सुद्धा यश मिळू शकतं, आपलं सुद्धा नाव होऊ शकतं आणि आपल्या मृत्यूपश्चात आपली सुद्धा जयंती पुण्यतिथी साजरी होऊ शकते. याचं उदाहरण आणि याचा धडा आपल्याला ह्या आजच्या जयंतीच्या कार्यक्रमातून घ्यायचा आहे. आणि शालेय विद्यार्थ्यासाठी खरं तर जयंती आणि पुण्यतिथी ही त्यासाठीच असते. तर अशा प्रकारे आता तुम्ही मोठे झाल्यानंतर अण्णाभाऊ साठेंचं बरंचसं मोठं चरित्र आहे, ते सुद्धा तुम्हाला वाचता येईल. यांचं खरं नाव तुकाराम होतं, पण त्यांना सगळेजण अण्णा अण्णाच म्हणायचे, त्यामुळे ते आणि अण्णा भाऊ म्हणजे जसं आपण एखाद्याला म्हणतो की नाही दादा भाऊ वगैरे, तसं हा भाऊ हा शब्द त्यांना असं भाऊ म्हणून हाक मारण्याचा शब्द नाही आहे. चांगल्या चांगल्या शिकलेल्या लोकसुद्धा याच्यात गफलत होते. भाऊ हे त्यांच्या वडिलांचं नाव आहे, पण ते अण्णा आणि भाऊ ह्या दोन्ही नावाला चिटकून आल्यामुळे लोकांना असं वाटतं जसं आपण गावातल्या एखाद्या मोठ्या माणसाला हाक मारतो की नाही, आबा दादा बाबा आहे ना, तसंच वाटतं. मग हे भाऊ पण म्हणतात, म्हणजे अण्णा हे त्यांचं नाव असेल आणि भाऊ त्यांना म्हणत असतील, तसं नाही. भाऊ हे त्यांच्या वडिलांचं नाव आहे आणि अण्णा त्यांना म्हणतात. आणि त्यांचं खरं नाव काय आहे? तुकाराम भाऊ साठे, अशा प्रकारचं त्यांचं खरं नाव आहे. ते रशियामध्ये गेले, त्यांनी तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा डफावर थाप देऊन त्यांनी गाऊन दाखवला. कामगार लोकांचं जे काही दुःख आहे, दैन्य आहे, ते सुद्धा त्यांनी लावणीच्या माध्यमातून, वेगवेगळ्या प्रकारच्या भूपाळीच्या माध्यमातून, गाण्याच्या माध्यमातून, वगनाट्याच्या माध्यमातून त्यांनी ते सामान्य माणसापर्यंत पोहोच केलेला आहे, ते त्यांनी मांडलेलं आहे. कष्टकऱ्यांचं जगणं, कष्टकऱ्यांच्या समस्या ह्या त्यांनी त्यांच्या पुस्तकातून लिहिल्या. हे सगळी पुस्तकं वाचत असताना आपल्याला ही गोष्ट स्पष्टपणे जात नाही, प्रत्येक गोष्ट वेगळी आहे. एक धुंद नावाचं एक पुस्तक आहे, याच्यामध्ये गावातल्या एका गुरुजीची ती कथा आहे की तो गुरुजी देशप्रेमानं भरलेला असतो. मग तो गावागावाचे तरुण मुलं एकत्र करतो आणि एकोणीसशे बेचाळीसच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये देशासाठी लढतो. अशा प्रकारची कथा ती धुंद म्हणजे धुंद म्हणजे एक देशाची धुंद, स्वातंत्र्यप्रेमाची धुंद, समाजसेवेची धुंद, लोक पण एकमेकाला कशी मदत करतात ती धुंद, तर ती धुंद ह्या धुंद या पुस्तकामध्ये त्या ठिकाणी आहे. फुलपाखरू नावाची एक एक पुस्तक आहे, छोटंसं आहे. काही काही पुस्तकं अण्णाभाऊ साठेंचे साठ सत्तर पानाचे, शंभर पानाचेच आहेत, पण त्याच्यामधला आशय खूप मोठा आहे. म्हणजे आकाशाला कवेत घेईन आणि पृथ्वीला व्यापून टाकीन अशा प्रकारचा आशय त्यांचा आहे. त्या काळामध्ये सुद्धा त्यांनी फुलपाखरामधून स्त्रियांच्या समस्या मांडल्या आणि एखाद्या स्त्रीच्या आयुष्यामध्ये लग्न होणं किती महत्त्वाचं आहे, एक सामाजिक आधार म्हणून ही गोष्ट किती आवश्यक आहे, हे सुद्धा त्यांनी त्या फुलपाखरू या पुस्तकामधून त्यांनी मांडलेलं आहे. वारण्याच्या वाघ पुस्तक असेल किंवा वारण्याच्या खोऱ्यात हे पुस्तक असेल, त्यामधून त्यांनी समाजामुळेच एखादा व्यक्ती चुकीचं पाऊल कसा उचलतो पण तो गोरगरिबासाठी कसं काम करतो याचं वर्णन ह्या दोन पुस्तकामध्ये आहे. मोठे झाल्यानंतर तुम्ही सगळी पुस्तकं वाचायची. मला हे पुस्तकं तुम्हाला आणून दाखवायचा एवढाच उद्देशच हे होता की जो महाव्यक्ती आहे, जो महामानव आहे, ज्यांच्या प्रतिमेचं आपण आता पूजन केलेलं आहे, त्यांना आपण नमस्कार केलेला आहे, आपल्याला त्यांना कायमस्वरूपी वंदन करायचं आहे. मी जर समजा असं नुसतं म्हणलं असतं की अण्णाभाऊ साठे यांनी पस्तीस कादंबऱ्या लिहिल्या, दहा कथासंग्रह लिहिले, अमुक अमुक नाटकं लिहिले, अमुक अमुक पवाडे लिहिले, इतके इतके गाणे लिहिले, पण हे तुमच्या असं पटकन लक्षात आलं नसतं. पण ह्या पुस्तकाचा आकार बघा, तुम्हाला एक पान शुद्धलेखन लिहा म्हणलं, थोडेसे पाडे लिहा म्हणलं की लगेच तुमचा म्हणजे हात थरथर कापतो, लिहू का नको लिहू. काही तुम्हाला पाडे पाठ करा म्हणलं की तुम्हाला वाटतं करावं का नाही करावं, आहे का नाही. तुम्हाला फक्त मस्त खेळायला, रिकाम्या गप्पा मारायला ते फार आवडतं. हे पुस्तक दाखवण्याचा माझा एवढा उद्देश होता की त्यावेळेची समाजरचना अशी होती की मागास जातीमध्ये जन्म घेतल्यानंतर शिक्षण मिळेल का नाही मिळेल याची शक्यता नव्हती, तशी कुठलीही तशा प्रकारची खात्री देता येत नव्हती. अशा काळामध्ये अण्णाभाऊ साठेंनी शिक्षण घेतलं, दीड दिवसाचं का असेना ते शिक्षण घेतलं, पण त्यांनी माणसांचे चेहरे वाचले, माणसांचे स्वभाव वाचले आणि ते सगळं या पुस्तकात लिहिलं. आज हे पुस्तक वाचताना आश्चर्य वाटतं की अण्णाभाऊ साठेंनी इतके बारकाईनं कसं लिहिलं असेल. नदीचं वर्णन, झाडाचं वर्णन, सूर्य मावळतेचं वर्णन, सूर्य उगवते वेळचं वर्णन, शेतामध्ये पिकं आले पिकांचं वर्णन, झाडावरून पक्षी उडाले पक्ष्यांचं वर्णन, माहेरला एखादी नवविवाहिता म्हणजे उन्हाळ्यात लग्न झाले, पंचमीला एखादी माहेरवाशीण आली, त्या माहेरवाशिनीचा भाव कसा असतो त्या भावाचं वर्णन, बहीण भावाचं नातं कसं असतं, एकमेकांचे स्वभाव कसे असतात त्या स्वभावाचं वर्णन, गावामध्ये जर एखादा खल प्रवृत्तीचा दुष्ट प्रवृत्तीचा जर व्यक्ती असेल त्याचा गावाला कसा त्रास होतो त्या तशा स्वभावाच्या माणसांचं या पुस्तकामध्ये वर्णन, एखादा जर सावकार असेल तो गावाला लुटतो कसा त्या व्यक्तीचं वर्णन. म्हणजे तुम्हाला जगामध्ये आता जे जे दिसतं ना, तुम्ही असं ह्या खुल्या आभाळाच्या खाली काही बघण्याचा प्रयत्न करा आणि तुम्ही अण्णाभाऊ साठेचं एखादं पुस्तक उघडून बघा, तुम्ही आता जगामध्ये घडत असलेली जी गोष्ट आहे ही गोष्ट तुम्हाला कुठं ना कुठं अण्णाभाऊ साठेंच्या पुस्तकामध्ये नक्की वाचायला मिळेल.
जसं अलीकडच्या काळामध्ये एखाद्या जर मुलीचं चुकू चुकीचं पाऊल जर पडलं तर आपण बऱ्याच वेळेला समाजामध्ये बघतो एखाद्या मुलीचा भाऊ किंवा त्या मुलीचे वडील त्या मुलीला जीवच मारतात. अण्णाभाऊ साठेंची आवडी नावाची जी कथा आहे ना, ती कथा अशाच प्रकारची आहे. म्हणजे आता जे होते ते अण्णाभाऊ साठेंनी त्यावेळेला सुद्धा लिहून ठेवले. असं एक दोन नाही, जवळपास प्रत्येक पुस्तकामधली कथा ही आज कोण्यातरी गावामध्ये तुम्हाला घडताना दिसून येईल. ती कुठं ना कुठं कुठल्या तरी एखाद्या जातीत होत असताना तुम्हाला ती दिसून येईल. म्हणजे अण्णाभाऊ साठेंचं लेखन हे जिवंत आहे आणि नुसतं जिवंत असूनच नाही तर हे लेखन त्यांचं अजरामर आहे. म्हणजे अशा प्रकारच्या कथा, अशा प्रकारच्या गोष्टी त्यांनी जो त्याच्यात बिंब मांडलेले की समाज सुधारला पाहिजे, समाजाच्या समस्या त्यांनी त्या ठिकाणी मांडलेल्या आहेत आणि त्या गोष्टीनं त्या दृष्टीनं आपण सुद्धा तसा विचार केला पाहिजे. आज या ठिकाणी आपण अतिशय शांतपणे ऐकून घेतलं अण्णाभाऊ साठे यांचं चरित्र वाचून, चरित्र ऐकून त्यांच्याप्रमाणे आपल्याला होता येईल का हा जर प्रयत्न आपण मनाशी जर ठाण मांडला, त्या पद्धतीनं जर आपण प्रयत्न केला तर निश्चितचपणे ही आपल्या शाळेच्या वतीनं अण्णाभाऊ साठे यांना खरोखर केलेलं विनम्र अभिवादन असेल. त्या दिशेनं आपण आपल्या भविष्यामध्ये, आपण आपल्या पुढच्या आयुष्यामध्ये तशी वाटचाल करूया. सर्व माझ्या बालमित्रास, विद्यार्थी गणास या अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा आणि आपल्यामधून सुद्धा भविष्यामधले असेच महामानव निर्माण व्हावेत ही शुभकामना या ठिकाणी व्यक्त करून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
बंद करू का?
करा.